नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
प्राधिकरणात चेंबरमध्ये उतरलेल्या ३ कर्मचाऱ्याचा विषारी वायूमुळे गुदमरून मृत्यू. एका दूरसंचार कंपनीच्या वायरचे काम करण्यासाठी गटारीमध्ये उतरलेल्या तिघा कर्मचाऱ्यांचा विषारी वायूमुळे मृत्यू झाला असल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली असून एक जण जखमी झाला आहे. ही घटना शुक्रवारी दुपारी प्राधिकरणातील भेळ चौकात घडली आहे. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार प्राधिकरणातील भेळ चौकात अप्रभाग कार्यालयाच्या समोरील रस्त्यावर मलनिस्सारण वाहिनी आहे. नागरिकांची तक्रार आल्याने दुपारच्या सुमारास एका दूरसंचार कंपनीच्या वायरच्या संदर्भात काम करण्यासाठी 4 कर्मचारी येथे आले होते. त्यांची वायर ही मलनिस्सारण वाहिनीच्या जवळून जात होती. मलनिस्सारण वाहिनीचे झाकण उघडून त्यामुळे एक एक करून 3 जण आतमध्ये उतरले, तर एक जण बाहेरच होता. बराच वेळ झाल्यानंतरही आतून प्रतिसाद येत नसल्याने चौथ्या कर्मचाऱ्याने आरडाओरडा केला. त्यानंतर आजूबाजूचे लोक आले. अग्निशामक दलाच्या पथकास पाचारण करण्यात आले. त्यानंतर अग्निशामक दलाने मलनिस्सारण वाहिनीमधील तिघा जणांना बाहेर काढले. ते बेशुद्ध असल्याने त्यांना तातडीने जवळच्या लोकमान्य रुग्णालयात दाखल केले. त्यावेळी तिघांचा मृत्यू झाल्याचे डॉक्टरांनी जाहीर केले. मलनिसारण वाहिनीमध्ये उतरलेले कर्मचारी हे आरोग्य विभागाचे असावेत असा अंदाज वर्तवण्यात येत होता. मात्र प्रत्यक्षदर्शनी चौकशी केल्यानंतर हे कर्मचारी एका दूरसंचार कंपनीचे असल्याचे समजले. मृतांची नावे पूर्णपणे समजली नसून वाचलेल्या चौथ्या कर्मचाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार एकाचे नाव दत्ता, दुसऱ्याचं नाव रावसाहेब आणि तिसऱ्याच नाव लखन अशोक धीवर, वय 32 वर्षे, बिजलीनगर असे आहे. मलनिस्सारण वाहिनीमध्ये जाऊन ही तिघेजण काय करत होते याबाबत ठोस माहिती मिळाली नाही. पुढील तपास पोलीस करत आहेत. प्रतिनिधी सुनील घनवट सोबत Thalak ghadamod.